जय महाराष्ट्र. विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये अकोला तालुक्यामध्ये आज प्रचार अंतिम काल प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आला आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या उमेदवाऱ्या निश्चित झाल्यानंतर आम्ही एक मेळावा घेतला. सातत्याने अकोला तालुक्यामध्ये काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस पक्षातून बाहेर पडून जो निर्णय घेतला त्यावेळेस अकोला तालुक्यातून पहिला मी शिंदे साहेबांबरोबर जाणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याबरोबर गेलो आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळेस काम करत असताना इथं ही लोकं सगळी संघटना बांधत बांधत ह्या अंतिम टप्प्यावरती आलो. परंतु हे सर्व करत असताना या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार असताना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याने किंवा शिवसेनेच्या संघटनेला कधी त्यांनी विश्वासात घेतलं नाही आणि म्हणून राज्यामध्ये महायुती झाली आणि त्या महायुतीमध्ये आपण काम करत असताना राज्याच्या महायुतीला अडचण येऊ नये म्हणून आपण आपला जरी इथं आमदार आपल्याला विश्वासात घेत नाही तरी आम्ही कधीही महायुतीच्या विरोधात बोललो नाही. आम्ही पक्षाला त्यावेळेस उमेदवारी देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही पक्षाच्या आमच्या प्रमुखांना सांगितलं की साहेब, इथे महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण योग्य उमेदवारी द्या. जर योग्य उमेदवारी दिली नाही तर उमेदवारा उमेदवार दिलेल्या उमेदवाराला अडचणी येऊ शकतात. परंतु शेवटी राज्याचं गणित असतं, राज्याच्या सगळ्या बॅलन्स ठेवताना तीन तीन पक्षाला बॅलन्स ठेवताना तिथं इथं जे नको व्हायला त्या माणस त्याच उमेदवाराला उमेदवारी मिळाल्यामुळं अकोला तालुक्यातील आमच्यासारख्या अनेक शिवसैनिकांना हा निर्णय मान्य झाला नाही. तरी पण शेवटी आपल्या पक्ष नेतृत्वाने घेतलेला निर्णय राज्यामधल्या कुठल्याही मतदारसंघावरती त्याचा विपरीत परिणाम होऊ होऊ नये म्हणून आम्ही शांत बसण्याचा निर्णय घेतला. आजपर्यंत संपर्क प्रमुख ह्या नात्याने आजपर्यंत उघडपणे मी कोणालाही पाठिंबा दिला नाही आणि म्हणून काही जण काही आमच्या विचाराची लोकं होती ती महायुतीबरोबर गेली. काल एक पत्रकार परिषद बघितली, त्याच्यामध्ये आमचे दोन तालुका प्रमुख, एक महिला तालुका प्रमुख आणि एक बाकीची दोन तीन जी पदाधिकारी, मीच त्यांना रे रेफरन्स केला आणि त्यांना पदं दिली होती. त्यांनी अचानक जाऊन रिक्षाला पाठिंबा दिला. हरकत नाही, लोकशाही आहे, परंतु आपण भान ठेवलं पाहिजे की आपल्याकडे जबाबदारीने पदं दिलेली पक्षाने आणि आपल्याला जर असा काही निर्णय घ्यायचा होता तर ती पहिली राजीनामे पक्षाकडे सुपूर्द केली पाहिजे होती. आणि म्हणून त्यांनी का तो निर्णय घेतला? परंतु अकोला तालुक्याची जनता फार सुज्ञ आहे. ह्या तालुक्यामध्ये कधी कोणाला निवडून द्यायचं हे काय अचानक कोणी ठरवत नाही. पुरोगामी विचाराची मंडळी आहे, अत्यंत स्वाभिमानी लोक जनता ह्या तालुक्यामध्ये आहे. एकदा पाच वर्षे तुम्हाला संधी दिल्यानंतर पाच वर्षाचं तुमचं मेरिट हे शेवटच्या सहा महिन्यामध्ये ही जनता तुमचं ॲनालिसिस करत असते की तुम्ही पाच वर्षामध्ये जनतेशी कसे वागले, तुम्ही इतर जाती धर्माच्या लोकांशी सगळ्या समूहाशी तुम्ही बरोबर गेले का त्यांना घेऊन, तुम्ही ह्या विकासाच्या बाबतीत सगळ्यांना विश्वासात घेऊन तुम्ही चालले का. म्हणून ह्या जनतेचं ॲनालिसिस जे असेल ती जनता येणाऱ्या वीस तारखेला ते प्रगट करणार आहे. आपल्यासारख्या पदाधिकाऱ्याचं काम एवढंच असतं की आपण आपल्या पक्षाची भूमिका असेल किंवा आपल्या आपला जो काय विचार असेल हा जनतेपर्यंत आपण पोहोचवायचा असतो. आणि म्हणून आठ दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये जी काय जनतेपर्यंत काही पदाधिकारी भूमिका घेऊन जातात, थांबून राहतात, वेगवेगळ्या पक्षांच्या ऑफिसला जातात, वाटाघाटी करतात, हे कदापि जनतेला मान्य होणार नाही. म्हणून अकोला तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. तुम्ही थांबून घेऊन निर्णय ज्या दिवशी केला त्या दिवशी जनतेला कळतं याचा सौदा झाला. म्हणून अशा सौदेगार जी काही प पुढारी पदा पदाधिकारी जर या तालुक्यात आज फिरायला निघाले असेल तर मला वाटतं अकोला तालुक्याची जनता कदापि यांना माफ करणार नाही. तुमच्याकडे किती पैसे असू द्या, आज तुम्ही बघा मागच्या निवडणुकीला जे उमेदवार होते त्यांना वर्गणी काढून आम्ही स्वतः वर्गण्या काढल्या. आमच्यासारख्या अनेक चळवळीतल्या लोकांनी, अनेक जनतेने लाखो रुपये त्या किरण लामटेंसाठी जमा केले आणि स्वतःकडे एक रुपया नसताना त्यांना ह्या अकोला तालुक्याच्या जनतेने त्यांना निवडून दिलं. मला वाटतं तो एक इतिहास घडला आणि त्या इतिहास घडत असताना जी लोक साक्षीदार होती, जी जनता साक्षीदार होती, त्या जनतेने पाच वर्षामध्ये त्याचं जे मेरिट बघितलं आणि ज्यांनी इतिहास घडवला तीच जनता आज परत इतिहास घडायला उभी राहिली. ज्या माणसाने वर्गणी काढून आम्ही इलेक्शन लढवलं, आज तो पा माणूस आज पैशाचा पूर ह्या तालुक्यामध्ये आलाय. घराघरामध्ये चुली बंद आहे आणि ती लोक हॉटेलला जेवायला नेली जातात. करोड रुपये ह्या मतदारसंघामध्ये जो वर्गणी काढून उमेदवार निवडून आला होता तो आज करोड रुपये वाटतोय. आणि म्हणून मला वाटतं की खऱ्या अर्थाने या जनते ही जनता सुज्ञ जनता विचार करते की बाबा तू एवढा मोठा पैसा कुठं कमावला, तू एवढ्या मोठ्या तुझ्याकडं स्वतःच्या गाडीला डिझेल टाकायला नसताना तू एवढ्या मोठ्या प्रमाणात कसा खर्च करू शकतो, तू काय अनितीने काही इथे ह्या मतदारसंघामध्ये कमवलंय का, अशा सुप्त अवस्थेमध्ये लोक चर्चा करतात. म्हणून ह्या जनतेने ठरवलंय किंवा ह्या जनतेने जे काय ठरवलेलं असेल माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याला पण सांगायची गरज नाही आहे. आमचा एकच विचार आहे, आमच्यावरती पक्षाने दिलेली जबाबदारी आम्ही शंभर टक्के आम्हाला जिथं जिथं मान्य नसेल, आमच्या संघटनेला जिथं ते अशा प महायुतीतल्या उमेदवाराची काही काही आवडत नसेल तर आम्ही महायुतीच्या विरोधात न जाता आम्ही घरी बसून आम्ही घरी बसून शांतपणे आम्ही तो विचार करू. परंतु आमच्या आमच्या पक्ष नेतृत्वाने जो निर्णय घेतला आहे राज्यामध्ये तो कुठलाही त्याचा अकोला तालुक्यात जो काही रिक्षाला पाठिंबा दिला आहे त्याचा राज्यात काही विपरीत परिणाम होऊ नये, राज्यामध्ये आम्ही महायुती तोडली असा परिणाम होऊ नये म्हणून ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली. अन्यथा मला पत्रकार परिषद किंवा आपल्या प्रसारमाध्यमाच्या समोर यायचं नव्हतं. म्हणून ह्या तालुक्यामधली जनता एवढी हुशार आहे, ती बघते आठ दिवसापूर्वी कोण फुटलं, कालपर्यंत कोणाचे निर्णय होते, आज कोण निर्णय घेते. म्हणून मला ह्या जनतेला एकच आव्हान करायचं आहे की ही लोकशाही आहे, ह्या लोकशाहीमध्ये आपण ठरवलेला जो काही निर्णय आहे आपण शंभर टक्के चांगल्या उमेदवाराला आपण निवडून देणार आहोत. माझ्या पक्षाच्या हिताच्या दृष्टीने मला जे जे काही निर्णय घ्यावे लागतील तो माझा वैयक्तिक निर्णय जो काही वेगळा असेल, परंतु महायुतीच्या बाधा येणार नाही. मी कुठेही ओपन प्रचार करताना आपल्याला दिसणार नाही आणि माझ्या जे काही पदाधिकारी असेल त्यांनी हा चुकीच्या पद्धतीनं असा अशा महायुतीला बाधा येईल असा प्रसारमाध्यमापुढे येऊन अशा पद्धतीनं पत्रकार परिषदा घेऊ नये. आणि म्हणून कोणाच्या ऑफिसला जाणं किंवा त्यांच्याबरोबर काही वाटाघाटी करणं, मला वाटतं ह्या गोष्टी अशोभणार आहे की आपण पैसे घेऊन कोणाचा प्रचार करू नये. शंभर टक्के पैसे घेऊन प्रचार जर केला तर लोकांना लगेच कळतं ते, म्हणजे आपण जर कोणाचा एक रुपया आता घेतला तर तो लगेच कळतो. म्हणून अशा पद्धतीनं आपलं नाव खराब होईल असं काही माझ्या काही पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे. जे झालं असेल ते झालं असेल, परंतु मला वाटतं अकोला तालुक्याची जनता ही ह्या उद्या येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानासाठी सज्ज झालेले आहे. सुज्ञ जनता आहे, आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणून आजचा प्रचार एकदम चांगल्या प्रकारे आज तालुक्यामध्ये आम्ही सगळीकडे फिरून आलो. आम्ही लोकांना विचारलं, परंतु शेवटी ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये विचारायचं नाही, आपण फक्त नमस्कार घालायचा. विचार विचाराची जनता ही टिकली पाहिजे ह्या लोकशाहीमध्ये. आणि तो पक्ष कोणत्याही पक्षाचा एखादा उद्धट लोकप्रतिनिधी जर झाला किंवा चुकीचा लोकप्रतिनिधी झाला तर जनता त्याला त्याची जागा दाखवेल. आम्ही कितीही ठरवलं, परंतु एखाद्या पक्षाचा उमेदवार जर चुकला तर जनता त्या पक्षाबरोबर नसतात, त्या चुकीच्या उमेदवाराच्या विरोधात मतदान करतात, चांगल्या म मत उमेदवाराला निवडून देतात. हा संदेश अकोला तालुक्यातला आहे. म्हणून होणारा निवडणूक निकाल काहीही लागो, त्याच्याशी आम्ही जरी उद्या महायुती सत्तेत आली नाही किंवा महायुतीचं जागा जास्त आल्या कमी आल्या त्याचा विचार न करता आम्ही महायुतीचे पदाधिकारी म्हणून आम्ही काम करू. ज्या ज्या काही पदाधिकाऱ्यांनी काही निर्णय घेतलेला आहे त्याचा रिपोर्ट आपण पक्षश्रेष्ठींना वरती कळू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, साहेब, जे काही पदाधिकाऱ्यांनी काल अ, पाठिंबा दिला आहे, अपक्ष उमेदवार वैभव पिचड, काही पदाधिकारी युतीमध्ये सहभागी सहभागी झाले, परंतु ज्यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला त्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही आखा हकालपट्टी करणार का?
नाही, हा मला तो अधिकार नाही हकालपट्टी करण्याचा.
नाही, तुम्ही संपर्क प्रमुख आहात.
हो, मी संपर्क प्रमुख आहे. हा जो पक्षश्रेष्ठीला निर्णय घ्यायचा असतो. आमचं काम जे आहे का आम्ही सचिवांना सगळं म ती जी काय पत्रकार परिषद झाली त्याचं सगळं ड्राफ्टिंग आम्ही पत्रकार सगळंचे सगळा डाटा मी इमिडिएट माझ्या आमच्या सचिवांना पाठवून दिला आहे आणि त्यांना सांगितलं आहे आपल्याला जो काही निर्णय घ्यायचा असेल तो घ्या. आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की उमेदवार चुकतो इथे, हां, आम्ही एवढं सांगितलं होतं, पण तो बदलला गेला नाही. आम्ही तर शिवसेनेला जागा मागितली होती किंवा आम्ही सांगितलं ठीक आहे तुमचा स्टँडिंग आमदार तिथं आहे तर तुम्ही उमेदवार बदला, अडचणी येणार नाही. आज तुम्ही बघताय ना, सरकारने पैसे दिले, ते काय कोणाच्या कुणी आमदारांनी पैसे आणलेले नाही आणि म्हणून सरकारने दिलेल्या पैशाचा, परंतु मी हे केलं, मी ते केलं, मी रस्ता केला, मी रिंग रूट केला, मी केलं, मी म्हणजे मी काही करत नसतो. ज्यावेळेस मी त्या सरकार आपल्या पाठीशी असतं त्यावेळेस त्या सरकारमधला सगळे घटक, मग मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, ह्या सगळ्यांनी केलं आणि ते सरकारच्या माध्यमातून केलं. म्हणून आपण सांगायचं असतं की मी सरकारच्या माध्यमातून विकास केला आहे, परंतु मी केल्यामुळं हा मी शब्द आज आम्हाला महायुतीला थोडा नडतोय, परंतु मला आज त्याच्यावरती बोलायचं नाही. शेवटी अंतिम टप्प्यातला हा निर्णय आहे, जनतेने घेतलेला निर्णय, जनता निर्णय घेईल वीस तारखेला काय करायचं आहे. आम्ही आमच्या भूमिका सांगण्याचा स्पष्टपणे सांगायचा सांगण्याचा प्रयत्न केला पक्षश्रेष्ठीला, पण राज्यातला सगळं बॅलन्स ठेवत असताना इथे आम्ही जे सांगितले त्या सूचनांचं पालन झालं नाही, तरी पण मग शेवटी संघटनेच्या दृष्टी संघटना उद्याच्या दृष्टीने आम्हाला एक निर्णय घ्यावा लागला, आम्हाला शांत बसावं लागलं. नाही तर मी एक तुम्ही माझी प्रत्येक निवडणुकीमध्ये माझी भूमिका बघितलेली, आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्या भूमी त्या निवडणुकांच्या भूमिकेमध्ये पहिला मी असतो, लगेच इमिडिएट माझी भूमिका स्पष्ट करत असतो. परंतु माझ्या काही एक जबाबदार पद असल्यामुळे, मी एक संघटनेची जबाबदारी घेतलेली असल्यामुळे मला अशा काही उघड भूमिका घेता येत नाही. शेवटी जे होईल ते होईल, त्याला आम्ही काही करू शकत नाही. मी एकट्याने सांगितल्याने इथं काय महायुतीच्या उमेदवाराला असे काही पन्नास हजार मतं पडणार नाही, आणि मी नाही सांगितलं तरी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे मतं कमी होणार नाही. त्याच्यामुळं तो विषयच नाही आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली, आपण लोक काय करतात बघत राहायचं. लोक आम्हाला सांगतात तुम्ही शांत बसा, तुम्ही गप्प बसा, आणि ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी लोकांची भावना ओळखून शांत बसलं तो लोकांमध्ये राहतो. जर आपण काहीतरी वात्रटपणा केला आणि अशा पद्धतीनं आपण जर ऐन वेळेला जर कोणाची सुपाऱ्या घेऊन पैसे घेऊन जर वाजवायला गेलो, लोकांना लगेच कळतं का तुला काल काय भेटलं, हां तुझ्या खिशात काय गेलं. त्याच्यामुळं तो प्रकार करणाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांचा हा का मला यंत्रणा लागते, मला गाड्या लागतात. आता ते दिवस गेले गाड्यांचा प्रचार करायचा आणि यंत्रणांचा प्रचार करायचा, हे तुमचं निमित्त मात्र असतं. एखादा पदाधिकारी ज्यावेळेस येतो ना, मला गाड्या लागत्या, मला यंत्रणा लागतात, मला प्रचार करायला लागतो, हे करणाऱ्याला मी म्हणतो आपण आपल्या पक्षातच ठेवलं नाही पाहिजे, बिलकुल नाही. ते बंद करायचं पहिलं आणि अशा सॉर्टिंग करायच्या, विचारवंत कार्यकर्ता पक्षामध्ये जिवंत ठेवायचा. ही जी अशी गळंग आहे ना, ही सगळी गेली तरी चालेल, काय फरक पडत नाही. हे असे पाकिट पुढारी आता इथून पुढे राहणार नाही. त्याच्यामुळे अशी पाकिट पुढाऱ्यांची अवस्था काय झाली तुम्ही बघितलंय, ते कोणत्याही पक्षात बघा. आणि म्हणून ह्या वृत्तीच्या विरोधात आहे मी. मी सांगतो, तू तुझ्या गावात काम कर ना, तू सांगायची काही गरज नाही दुसऱ्या गावात गाडी घेऊन जायची, मी त्या तिकडं माझे नातेवाईक आहे. तुझे नातेवाईक असेल तर तुझ्या आज एवढी सुविधा झाली, मोबाईल आहे, त्या मोबाईलवर तू मेसेज देऊ शकतो का तुला, आणि तो मोबाईलवर तो नातेवाईक ऐकत नसेल तर तुझी काय किंमत आहे त्या सम नातेवाईकांमध्ये किंवा त्या समाजामध्ये. तुझ्या समाजानं तुझं मोबाईल ऐकलं पाहिजे, भाऊ आपल्याला असा असा विचार आहे, अशा पद्धतीने करायचे. तिथं जाऊन तू त्याला सांगणार असेल आणि त्या पक्षाच्या पुढाऱ्याचे पाच हजार रुपयाची गाडी तू तिथं घेऊन जाणार असेल किंवा नेणार नसेल तू, पण त्या निमित्ताने तू ती गाडी लावून घेणार. म्हणजे असा ट्रेंड सुरू झाला आहे आज की मी पदाधिकारी लगेच मला एक माझा तालुका प्रमुख घेणार, मला यंत्रणा लागते. अरे सा सारखी पंधरा दिवसामध्ये ही जी काही फुटून घेणार लोकांनी माझं डोकं पिकून टाकलं, ह्याच्याकडून पैसे आणा, त्याच्याकडून पैसे आणा. अरे बाबांनो म्हणलं, बाप आपल्याला प्लेन काम करायचं आहे, आपल्याला कोणाचे पैसे घ्यायचे नाही. तुम्ही मला मी पैसे घेऊन कोणाचा प्रचार करायला तुम्हाला सांगणार नाही, परंतु मला यंत्रणा लागते, मला त्या प पुढाऱ्यांना पैसे द्यायचे, मला याला पैसे द्यायचे. अशा पद्धतीची जी काही लोकं मला वैताग दिला एक दोन तीन दिवसामध्ये पैसे मागू मागू, मी त्यांचे फोनसुद्धा उचलले नाही आणि मग ते गेले कुठंतरी पैसे घ्यायला. असे लोकं फुटले, त्यांचा समाजाने आणि जनतेमध्ये काही परिणाम होणार नाही, लोकं त्यांच्या विरोधात मतं देतील.
अ, साहेब, अ, निवडणूक सुरू होती, महायुतीचे तुम्ही घटक आहात, परंतु अ, तुमची भूमिका काही स्पष्ट दिसली नाही आम्हाला.
हां,
तुम्ही कोणाच्या व्यासपीठावर दिसले नाही, महाविकास आघाडीकडे दिसले नाही, महायुतीकडे दिसले नाही. तुमची भूमिका काय होती या निवडणुकीत?
मी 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 तुम्हाला एकदम स्पष्टपणे सांगितलं की माझ्याकडे संपर्क प्रमुख पद म्हणून महायुतीचं आहे, मी शिंदे साहेबांचा खंदे समर्थक आहे. परंतु इथे जर पारंपरिक माझा कोणी विरोधक असेल दहा वर्षापासून किंवा पाच वर्षापासून, त्याला जर तिकीट गेलं तर मला इथं अडचणी आल्या महायुतीमध्ये काम करताना. परंतु तरी पण मी कोणाच्या ओपन व्यासपीठावरती गेलो नाही, मी थांबून राहिलो का बाबा ठीक आहे, आता तो जरी उमेदवार दिला तरी तो महायुतीने दिलेला उमेदवार आहे, मग आपण त्याच्या विरोधात लगेच आपण प्र कोणाच्या व्यासपीठावर जाऊन आपल्याला प्रचार नाही करायचा, म्हणून मी गेलो नाही. मी राज्यामध्ये त्याचा परिणाम होऊ नये, जिल्ह्यामध्ये त्याचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून मी शंभर टक्के त्याचे विचार मला मान्य नाही, परंतु तरी पण मी त्याच्या विरोधात जाऊन प्रचार केला नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.